21 वाती लावल्या, मला बाई गणपती पावला. 21 वाती लावल्या. निघाले चालत पायी पायी, श्री गणेशाला बघायची घाई. दुर्वाची जोडी वाहती देवाला, लाल फुलांचा हारा केला. मला बाई गणपती पावला. 21 वाती लाविल्या, मला बाई गणपती पावला. वस्त्रमाळ करून घातली गळा, श्री गणेशाय मंत्र जपला. बिना फराळाचा उपवास केला, गूळ शेंगदाण्याचा मोदक केला. मला बाई गणपती पावला. 21 वाती लाविल्या, मला बाई गणपती पावला. रांगेत उभे राहिले दर्शनाला, मंदिराला प्रदक्षिणा घातल्या. गोड प्रसाद आवडीने खाल्ला, साक्षात देवाने आशीर्वाद दिला. मला बाई गणपती पावला. 21 वाती लाविल्या, मला बाई गणपती पावला.